नमस्कार शेतकरी मित्रांनो, तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे आपल्या Majhi Mahiti या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, शेतकऱ्यांसाठी एक अतिशय महत्त्वाची आणि आनंदाची बातमी अखेर समोर आलेली आहे. मित्रांनो, कुटुंबातील एकालाच PM किसानचा लाभ आजपासून हप्ता खात्यावर वर्ग होणार. कोल्हापूर जिल्ह्यातील किती लाभार्थी पात्र असणार, संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊयात. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ पूर्ण बघा आणि आपल्या Majhi Mahiti या यूट्यूब चॅनलला तुम्ही अजून पण सबस्क्राईब केलं नसेल तर लवकरात लवकर सबस्क्राईब देखील करून घ्या. तर चला मित्रांनो, ही संपूर्ण माहिती आपण जाणून घेऊयात. शेतकरी मित्रांनो, PM किसान योजनेसाठी केंद्र सरकारने नवीन नियमावली लागू केली आहे. त्याअंतर्गत एकाच कुटुंबातील पती, पत्नी, मुलगा, मुलगी लाभ घेत असल्यास त्यातील एकालाच यापुढे या योजनेचा लाभ घेता येणार आहे. त्यासाठी आता या योजनेसाठी अर्ज करताना पती, पत्नी आणि मुले यांचे आधार कार्ड जोडणे अनिवार्य करण्यात आले आहे. केंद्र सरकारने देशातील शेतकऱ्यांना आर्थिक मदत करण्याच्या हेतूने डिसेंबर 2018मध्ये PM किसान योजना आणली. या योजनेच्या माध्यमातून 4 महिन्याला 2000 प्रमाणे वर्षाला 6000 रुपये शेतकऱ्यांना दिले जातात. कोल्हापूर जिल्ह्यात 5.5 लाखांहून अधिक लाभार्थी पहिल्या टप्प्यात होते. मात्र त्यातील 4,76,751 लाभार्थ्यांना पहिला हप्ता मिळाला. त्यानंतर निकष डावलून काही जण लाभ घेत असल्याचे सरकारच्या लक्षात आल्यानंतर छाननी केली. यामध्ये 13,437 लाभार्थ्यांना अपात्र ठरवले. त्यांच्याकडून 13 कोटी रकमेची वसुली प्रक्रियाही सुरू करण्यात आली. वारसा हक्काने जमीन येणाऱ्यांनाच लाभ. मित्रांनो, या योजनेवर होणारा खर्च पाहून केंद्र सरकारने योजनेवर मर्यादा आणण्यास सुरुवात केली आहे. सर्व निकषांची चाळण एकीकडे लावली जात असताना दुसऱ्या बाजूला 2019 पूर्वी खरेदी केलेल्या जमीनधारकांनाच लाभ मिळणार आहे, पण वारसा हक्काने जमीन नावावर असलेल्यांना लाभ दिला जाणार आहे. मित्रांनो, एकाच कुटुंबातील एकाच व्यक्तीला लाभ देण्याचा निर्णय सरकारने घेतला आहे. पती, पत्नी व 18 वर्षाखालील मुलगा ही कुटुंबाची व्याख्या आहे. 18 वर्षावरील मुलग्याच्या नावावर क्षेत्र असेल तर त्याला लाभ मिळणार आहे. आजपासून हप्ता जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. मित्रांनो, PM किसानचा 19वा हप्ता सोमवार दिनांक 20 पासूनच शेतकऱ्यांच्या खात्यावर वर्ग करण्यात येणार होता. तोपर्यंत नवीन निकषानुसार चाळण लावली जाणार आहे. सततच्या KYC डोकेदुखी. मित्रांनो, सरकार योजनेत पात्र राहण्यासाठी सतत e-KYCची सक्ती करते. लाभार्थ्यांनी नोंदणी करताना सर्व आवश्यक कागदपत्रांची पूर्तता केली असते तरीही 6 महिने वर्षाला e-KYC पूर्तता करावी लागते. दृष्टिक्षेपात PM किसान योजनेचे लाभार्थी. मित्रांनो, नोंदणी केलेल्या लाभार्थ्यांची संख्या आहे 5,37,021. पहिला हप्ता मिळालेले लाभार्थी आहेत 4,76,751 आणि पहिल्या टप्प्यात तपासणी अपात्र झालेले आहेत ते आहेत 13,437 शेतकरी. तर अशा प्रकारे मित्रांनो, आता 20 तारखेपासूनच PM किसान योजनेच्या 19व्या हप्त्याला सुरुवात झालेली आहे. नक्कीच खूप साऱ्या शेतकऱ्यांच्या खात्यात PM किसानचे पैसे जमा देखील झालेले असतील. ज्यांच्या खात्यामध्ये पैसे जमा झाले नाहीत त्यांनी आपल्या कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आपण याच्यावरती सुद्धा एक व्हिडिओ बनवू की का तुमच्या खात्यामध्ये. आजच्या व्हिडिओमध्ये आपण इथेच थांबूयात. परत भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये काही अशीच महत्त्वपूर्ण माहिती घेऊन. धन्यवाद.